ना बापू खरंच तीनला गेला तर हे भूत निवडून यायला नको म्हणून त्या बाबासाहेबांना मतं देऊन बसला. दहा पंधरा हजार मतं अशी निवडून गेली, ह्याच्यापेक्षा मग ती बरं आहे. त्यांना राजकारणात डोपेच बी कळत नाही, तर काय बोलावं काय नाही. बोलायचंच होतं त्यांना असे मत घ्यायचं म्हणायचं फाईट आमच्यात आणि बापूच्यातच आहे. ही म्हणाय कुणी अडवलं होतं ते काय नाही, लढाई आपली बापूचीच आहे एवढं लगा म्हणलं असता तरी मी निवडून येतो. जरी आज आपल्या तालुक्यात वाटणी आपलीच आहे, त्या कामाला लोकांनी विचार केला नाही. अनेक ठिकाणी मला ऐकायला मिळतं अशा चुकीचा कुणी जर गैरअर्थ कृपा करून हात जोडतो काढून घेऊ नका. तमाम सांगोला तालुक्यातल्या जनतेने आणि मतदाराने हा विकासाला स्वीकारलेला आहे, म्हणून विकासाला एक लाख बेचाळीस हजार एकूण मतं पडली. याच विकासातला निम्मा वाटा आपला तिकडे गेला आणि म्हणून त्या गाड्याला एकावन्न हजार मतं पडल्या. का पडते मतं? यातलेच आहे. या साडेपाच हजार कोटी विकासातलीच ही वाटणी झाली, दुसरी कुठली वाटणी झाली नाही. शेतकरी कामगार पक्षाला या तालुक्यात दीड लाख मतदारांनी स्पष्टपणे नाकारले. आपला पराभव झाला एका बाजूला आम्ही जाहीररित्या मान्य करतोय, त्याच वेळी जे निवडून आले त्यांना सांगतो तुम्हाला आम्ही जनतेने नाकारलंय, तुम्ही दो एक सोळावर आहे आणि एकूण मतदान तुमच्या विरोधातलं दीड लाखाच्या वर गेलं. आणि जर चुकून आम्ही दोघं एकत्र असतो तर निकाल काय झाला असता? काय बर एक केस बर आबा भांडते, आता भांडू द्या, काय आता भांडलं तरी मला थोरलाय, मी मला सोसावं लागणार, पण एक केस बर पाच वर्ष गुलाल लिहिल्यापासून ते काल आबानं अर्ज भरेपर्यंत एका केसा एवढी मी चूक आबाविषयी केलेली किंवा आबाचा एक शब्द त्याने आठवून पाच वर्षात बघायचा, आठवून आठ दिवस मुदत दिली. त्या आबानं मला सांगितलं मी ऐकलं नाही असा एक शब्द त्याला सापडतो का डिक्शनरी त्या बघा. तिथं प्रत्येक गोष्ट मान्य केली, प्रत्येक गोष्टी जर काय असते जे लाड पूर्ण केलं. लहान आहे आपला आहे, मदत केली, आपल्याला दिवस आलं त्याच्यामुळे जाणीव ठेवली म्हणा, जाणीव नव्हती अशातला भाग. पण येणाऱ्या निवडणुकीच्या गणितात माझं मन म्हणते, कदाचित माझं चुकत बी असेल, पण माझं मन म्हणत होतं बाबासाहेब विरोधी दीपक आबा लागल्यानंतर बाबासाहेब चांगला साठ सत्तर हजारांना आल्याशिवाय राहत नाही. माझं मन मला म्हणत होतं. माझं चुकलं बी असेल, मी काय माझं बरोबरच आहे म्हणत नाही. आता त्यांनी गोंधळ निर्माण केला की बापू तीन नंबरला गेला. आता ज्यांना राजकारण येतच नाही, ज्यांना राजकारण कळत नाही, त्यांनी सगळा असा गोंधळ ह्या निवडणुकीत निर्माण केला. बापू तीनलाय, बापू तीनलाय, बापू कोणी म्हणाव त्याला काय जजस काय रे, मत सुद्धा अजून त्याला निर्माण झालं नाही, त्यानं सुद्धा वर्णन तुमचा बापू तीन नंबरला आहे. आता याचा घोटाळा तुमच्या तर ध्यानात आला आहे, तुमच्याही लक्षात नाही आला. दहा पंधरा हजार मत असं गोंधळलं की आयला बापू खरंच तीनला गेला तर हे भूत निवडून यायला नको म्हणून त्या बाबासाहेबांना दुमत देऊन बसला. दहा पंधरा हजार मत अशी निघून गेली, ह्याच्यापेक्षा मग ती बरं आहे. त्यांना राजकारणात डॉपेच बी कळत नाही, तर काय बोलावं काय नाही. बोलायचंच होतं त्यांना असं मत घ्यायचं म्हणायचं फाईट आमच्यात आणि बापूच्यातच आहे. ही म्हणाय कुणी अडवलं होतं ते काय नाही, लढाई आपली बापूचीच आहे, एवढं लगा म्हणलं असता तरी मी निवडून गेलो. काय त्या सुटली जळकांड्यावनी रे देवा, काय सांगू. पाच वर्ष सांभाळीन अशी भूतावणी माझ्या अंगावर सुटली सगळी, त्याला काय माप नाही. त्यांना शेकापक्षी इथं या तालुक्यात ही विसरूनच गेली. त्या उबाठाला वाटले एकच या तालुक्यात राजकारणात माणूस आहे ती शहाजी बापू आहे, ती बाबासाहेब देशमुखाला विसरली पाहिजे. राजकारण करत असताना कधी आपल्या हातून कोणता डावपेच कधी अंगावर येतो कळत नाही. कुस्तीच्या डावात श्रीकांत दादा इथं बसा, कधी कधी आपण लय तरबेज असतो डाव मारायला जातो, पण डाव जर बोजानं अंगलोटाला आपणच पडत नाही. ती अवस्था झाली दीपक आबा.